चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनी या ठिकाणी थंबनेल पाहितलं आणि टायटल सुद्धा वाचले. तर सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता 15 नोव्हेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता 15 नोव्हेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की इथून 15 नोव्हेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. मला वाटतंय चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा हाच प्रश्न पडला असेल आणि त्यांना सुद्धा याच प्रश्नाचे जाणून घ्यायचे असेल या ठिकाणी अचूक व सविस्तर उत्तर. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. याच्यासाठी कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा आणि जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त जे कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी जरूर या ठिकाणी व्हिडिओला एकदा शेअर करा. आणि आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्या सर्व कास्तकार बांधवांना मनापासून कळकळीची विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता इथून 15 नोव्हेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी कांदा बाजारभाव. पण इथून 15 नोव्हेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. चला तर मग घेऊया समजून उमजून आणि जाणून.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची परिस्थिती व बाजारभाव पातळी दिसत आहे ती सध्या 1200 रुपये प्रति क्विंटलपासून 1600 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. इथून दिवाळी संपेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा जशास तसा राहणार आहे. देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात कसल्याही प्रकारची सुधारणा दिवाळी संपेपर्यंत होताना दिसत नाही. परंतु दिवाळी संपल्यानंतर मात्र देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी ही कायम राहणार आहे आणि दुसरीकडे आपल्या सर्वांना कांद्याचा पुरवठा हा कमी होताना दिसणार आहे. याच्यामुळे आपल्याला इथून 15 नोव्हेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात सुधारणा ही अटळ दिसणार आहे. परंतु बिहारच्या निवडणुकांमुळे कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार आहे, पण प्रचंड तेजीसाठी मात्र 15 नोव्हेंबर नंतरची वाट बघावी लागणार आहे. अशा परिस्थितीमध्ये इथून 15 नोव्हेंबरपर्यंत कांदा बाजारभाव सुधारून 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचणार आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये 2500च्या भावाची आपली अपेक्षा 15 नोव्हेंबर नंतरच परिपूर्ण होऊ शकते. जर कांदा विक्रीचा विचार असेल तर मग आपण सावध पवित्रा घेऊन 2000च्या नंतर टप्प्याटप्प्याने कांदा विक्री करू शकता, ज्यामुळे आपला होऊ शकतो फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांदा दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असणार, त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्वांचे करतो आजच्या व्हिडिओत उदय लाड खूप खूप आभार व्यक्त.